नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल कधी नाही गेली पाहिजे ना आयुष्यातली गेली पाहिजे. ज्या ज्यावेळी दुःखाच्या विचारांमध्ये जाल, निगेटिव्ह विचारांमध्ये जाल, त्यावेळी एकच वाक्य आठवत जा की ताईनं सांगितलंय चेहऱ्यावर स्माईल ठेवायची, म्हणजे वाईट विचारातनं आपण बाहेर येतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी काल कोणी कोणी आपल्या ब्युटी प्रोडक्ट्सचा खजाना पाहिला त्या सगळ्यांनी तो कसा वाटला याच्यासाठी फाईव्ह स्टार खाली द्यायचे आहे. तो हे नवीन आहे आपल्या ह्याच्यातलं की तुम्हाला कमेंट करायला जरी वेळ नसेल तर फाईव्ह स्टार जरूर देत जा. लाईव्ह उद्यापासून चालू होणार आहे. उद्या दुपारी दोन वाजता पहिला लाईव्ह असणार आहे. तो कशाचा असेल, काय असेल हे तेव्हाचं तेव्हा ठरेल किंवा मी तुम्हाला नंतर नंतर सांगेल किंवा एक मजा आहे तुमच्यासाठी की कशापासून लाईव्ह चालू करायचं ते. त्याचबरोबर लाईव्हला हर्बल प्रोडक्ट्सला ज्याला मी अतिशय कष्ट केलेले आहेत त्या सगळ्यांना भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. प्रत्येक गोष्टीला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. घ्या अगर घेऊ नका, इथं आपला आकडा जास्त दिसला पाहिजे तेव्हा ताईला समाधान होतं की आपल्याला एवढी लोकं बघत आहेत या गोष्टीचं. त्यामुळं सगळ्यांनी हसून खेळून या कुठलीही वाईट कमेंट आली कोणीही लक्ष द्यायचं नाही, कुणी कुणाला काही बोलायचं नाही. ज्यांना यायचंय, घाण करायची आहे त्यांनी करून निघून जाऊ दे. आपल्याला फक्त काम करायचंय, आपण आपलं काम करायचं आणि पुढे निघून जायचं. हा नवीन नियम आपल्या लाईव्हला असेल ना. ताई चिडणारे ना ताई बघणारे, मी अर्धा ते पाऊण तास येणार, माझं काम मी करणार आणि जाणार, असाच आपला लाईव्ह असणार आहे. त्यामध्ये गप्पा या आपल्या होतीलच पाच मिनिटं सुरुवातीला. तर चला सगळ्यांनी तयार राहा. एकदम क्लासी म्हणजे इंटरनॅशनल स्वेटरसाठी तुम्ही काल ओळखला तो स्वेटर का नाही ओळखला मला माहीत नाही किंवा कुणी कुणी पाहिलं तर स्वेटर एकदम मस्त आपल्याकडे आलेले आहेत. त्याच प्रकारे ब्युटी प्रोडक्ट्स धमाकेदार आलेले आहेत. माझे स्वतःचे हर्बल प्रोडक्ट्स तयार आहेत, त्यात नाईंटी नाईन बसणाऱ्या ऑफरमध्ये सुद्धा खूप सारे प्रोडक्ट्स सगळे तयार आहेत. तर शक्यतो अकराशे रुपये पेमेंट हे प्रत्येकानं लाईव्हसाठी करा, त्यावेळी तुम्हाला सोपं पडेल पटकन आपल्या आवडीच्या गोष्टी घेणं. आहे स्टॉक भरपूर आहे किंवा एक चार दिवस थांबला तर तो स्टॉक मी तुम्हाला परत देऊ शकते. आता ते काही नाही आपल्याकडे की हा स्टॉक परत येणार नाही वगैरे नाही, सगळं येऊ शकतं, परत सगळं मी बनवू शकते, परत सगळं होऊ शकतं. त्याच्यामुळं तयारीत राहा. उद्या दुपारी दोन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्हसाठी. लाईव्हचा नियम नेहमीसारखाच असणार आहे की लाईव्हमध्येच पेमेंट करायचं आहे आणि घ्यायचं आहे. आणि ज्यांनी नाही पेमेंट केलेलं म्हणजे नसेल तर शक्यतो आधी अकराशे रुपये पेमेंट करा, म्हणजे लाईव्ह तुम्हाला बघायला येतो आणि त्यातली त्यातली चिठ्ठी तुमची तुम्हाला लिहिता येते. तर या पद्धतीनं तयार राहा. पेमेंट लाईव्हमध्ये जर केलं तुम्ही तीस पाचशे रुपयाच्या आतली कोणतीही गोष्ट चार पाच घ्या, पण पाचशे रुपयापर्यंत तरी घ्या, म्हणजे शंभर रुपये कुरिअर चार्जेस तुम्हाला परवडेल. नाहीतर एक हजार रुपयाच्या घ्या आणि शंभर रुपये कुरिअर चार्जेस तुम्हाला बरा वाटेल द्यायला. हे चला, हे झालं सगळं तुम्हाला उद्यासाठी सांगणं. आजच्यासाठी काय आहे, काय व्हिडिओ आहे, ही परवा मी तुम्हाला पंचमुखी हनुमानाची चीप दाखवली. खूप खूप जणांना पंचमुखी हनुमानाचा जन्म कुठं झाला हीच गोष्ट माहीत नाहीये. म्हणजे ताई का लावायचा, कशासाठी लावायचा हे मी सांगितलं, पण मी त्याच्यात एक वाक्य बोलले, त्यांनी रूप घेतलं होतं हे रामासाठीच, त्याची गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगेल, पण ती गोष्ट ऐकण्यासाठी सगळेजण आतुर आहेत. तशीच केळाची गोष्ट, केळाचं झाड का नसावं याची गोष्ट ऐकण्यासाठी सुद्धा खूप आतुर आहेत. अक्षरशः त्याच्या त्याच्यासाठी व्हॉट्सअप करतात लोक की पंचमुखी हनुमान किंवा केळीचं झाड याची गोष्ट सांग. केळीची झाडाची गोष्ट आपण नंतर सांगूया, पण ही चीप प्रत्येकाच्या घरात का पाहिजे, किमान पंचमुखी हनुमानाचा फोटो त्यांच्या त्यांच्या घरात का पाहिजे, या सगळ्याचाच आपला आपल्याला बघायचं आहे की का पाहिजे, कसा जन्म झाला ह्यांचा आणि का म्हणून हे सगळीकडं या हनुमानाची पूजा केली जाते, किंवा हा जर ओरा ओरा चीप ही हनुमानाची घरात असेल तर आपल्याला या सगळ्या कालच सांगितले कशा कशातनं आपली सुटका होते ते. तर ह्याचा जन्म कसा झाला हे आज मी तुम्हाला सांगते. बऱ्याच लोकांना हे माहीत नाहीये की रावणाला अजून एक भाई भाऊ होता आणि त्याचं नाव होतं अहिरावण आणि तो होता पाताळ लोकाचा राजा. तो पाताळा पाताळमध्येच राहायचा. पण ज्यावेळी रावण आणि रामराया लक्ष्मण यांचं जेव्हा युद्ध चालू झालं, त्या युद्धामध्ये जर रामाला हरवायचं कसं हे कुणाचं डोकं चालत नव्हतं. त्यावेळी अहिरावण पाताळातनं वरती आले, पाताळातनं वरती आले आणि राम आणि लक्ष्मणाला मूर्छित करून कर नाही का त्यांना बांधून बंधक करून खाली घेऊन गेले पाताळ लोकामध्ये. नंतर मारुती रायाने त्यांना सगळीकडे शोधलं. मग त्यांच्या लक्षात आलं की आपले रामराया आणि लक्ष्मण भाऊ हे सगळेजण सगळ्यांना अहिरावणनं पकडून आतमध्ये खाली पाताळ भूमीमध्ये नेलेलं आहे. त्यावेळी ते पाताळ लोकामध्ये गेले. तुम्हाला माहिती आहे हनुमान एक असा होता की त्याला कुठंच कुणी अडवू शकत नव्हतं. तो त्याच्यासाठी तिन्ही लोक सगळी सारखीच होती, तो कुठेही जाऊ शकत होता. हनुमान रायांनी काय केलं, त्यावेळी ते पाताळात गेले आणि तिथं आहे रावणांच्या ताब्यामध्ये राम लक्ष्मणांना बघून त्यांना खूप वाईट वाटलं. पण त्यांनी तिथं गेल्यावर त्यांना कळलं की अहिरावणानं म्हणजे रावणाच्या पाताळ लोकातल्या भावानं पाच ठिकाणी गुफेमध्ये असे दिवे लावले आहेत आणि त्या दिव्यांमध्ये त्यांचा जीव आहे. ते जे पाच दीपक लावलेले आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा जीव आहे असं सांगितलं. मग यांनी काय केलं की मग त्यावेळी काय करायचं या कारणासाठी पंचमुखी हनुमानाचा जन्म त्या दिवशी झाला राम आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी. मग त्याच्यामध्ये या पाच तोंडामध्ये सगळ्यात पहिला चेहरा होता तो हनुमानाचाच होता, दुसरा चेहरा आहे तो गरुडाचा आहे, तिसरा आहे तो शेर, शेर म्हणजे वाघ किंवा सिंह काही म्हणू शकता तुम्ही, त्यांचा आहे, नरसिंहाचं ते रूप होतं म्हणून त्याला हे म्हटलं जातं.
अजून एक आहे तो चेहरा घोड्याचा आहे आणि शेवटचा आहे वराह याचा घोडा, हे सॉरी वराह हा प्राणी म्हणजे माहीत आहे सगळ्यांना काय आहे ते. तर ह्या पाचही रूप त्यानं हनुमानानं इथं पंचमुखी हनुमान तयार झाले. पाचही दिवे एका टायमिंगला जर फुंकले तरच अहिरावणाचा जीव जाणार होता, अन्यथा त्याला हरवणं हे मुश्किल होतं. मग पाच तोंड त्यांनी तयार केली, तिथं जन्म झाला पंचमुखी हनुमानाचा. आणि नंतर त्यांनी ते पाची दिवे एकदम पाची तोंडानं विझवून टाकले, त्यांच्यावर विजय मिळवला आणि रामरायांना आणि लक्ष्मणरायांना घेऊन ते वरती आले. मग तेव्हापासून पंचमुखी हनुमान हे प्रसिद्धीला आले की कोणतंही पाताळ लोकात काय चालतं, वाईट काम किंवा आपण पाताळात जाणार आहोत, आपण नरकात जाणार आहोत, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या घडू नये म्हणून पाची दिशांकडनं काहीही आलं आपल्यापाशी तरी ते घालवायला हनुमान सिद्ध असतात. मग त्याच्यामध्ये मी परवाच्या ह्याच्यात सुद्धा तुम्हाला सांगितलं की ती करणी असो, भानामती असो, निगेटिव्ह ऊर्जा असो, दृष्ट लागलेली असो, घरात पैसा टिकत नसो, तुमची लग्न होत नसो, बाहेरनं कुणीतरी तुमची लक्ष्मी बांधली असो, अगर असे खूप सारे घाणघाण प्रकार लोक करत असतात. तर त्यावेळी ही हनुमान चीप, पंचमुखी हनुमान चीप ही आपल्या घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता पंचमुखी हनुमानाचा फोटो आणि पंचमुखी हनुमानाची चीप यामध्ये काय फरक आहे? पंचमुखी हनुमानाचा फोटो येतो, कागदाचा येतो, यामध्ये पंचधातू पण आहेत की ते तुमच्या अजून पाच म्हणजे ज्या दाही दिशांवर काम करण्यासाठी पंचधातू पण आहेत आणि पंचमुखी हनुमान पण आहेत. म्हणजे सगळंच काही इथं येतं. त्यामुळं जेवढ्या निगेटिव्ह एनर्जी असतील घरातल्या आजारपणापासनं ते भांडण तंटन किरकिर रडणं जे काही आपल्याकडे वाईट घडतं त्या सगळ्यावर रामबाण औषध आहे ही ओराची ह्याची पंचमुखीची चीप, आपण याला चीप म्हणतो, तुम्ही काही म्हणू शकता. तर ही पंचमुखीची ओरा चीप ही अतिशय महत्त्वाची आहे. आता तुम्हाला कळलं असेल की ही का महत्त्वाचं आहे. तर ह्याचं कालपासून ह्याची ऑफर चालू आहे. तर ज्यांना ज्यांना अजून हवी आहे त्यांनी वरती जाऊन मला रेट विचारा, तिथं सांगते, स्टेटसला कालच रेट सांगितले होते, नवीन कोणी असेल त्यांनी. तर हा झाला आजचा व्हिडिओ. आता नीट ऐका, गुरुवारपासून आपल्याला लाईव्ह चालू करायचा आहे. आजचा दिवस माझ्यापाशी आहे. कुणाचं जर काही राहिलं असेल नक्की, जिथं माझा परत परत मी तुम्हाला पाठवले आणि मेसेज झालेला आहे, मी तुम्हाला दुसऱ्यांदा पाठवत आहे ते नाही. ज्या आणि ब्रेसलेटचे ब्रेसलेटचं ज्यांचं पाहिलं नाही आहे, ज्यांना ग्रुपमध्ये घेतलं नाही आहे त्यांनी भरभर वरती या. आणि मागच्या ह्याच्यामध्ये काही तुमच्या वस्तू राहिल्या असतील तर नाईंटी नाईनमधल्या राहिल्या असल्या तर त्या उद्याच्या ऑफरला राहू द्या, तुम्ही त्यात भर घालून घेऊ शकता.
असं क्लोज करा काम, म्हणजे नवीन कामाला आपण सुरुवात करू. त्यातनंही महत्त्वाच्या गोष्टी, कुठं पोटली, कुठं मनी मॅग्नेट, ब्रेसलेट, काय अजून तुम्ही मागवलेलं असं महत्त्वाचे आयटम जर नाईन्टी नाईनच्या ऑफरमधलं सोडून जर तुमचं काही राहिलं असेल तर नंबरवरती घ्या. त्या सगळ्याचं काम आज क्लिअर होईल आणि उद्या दुपारी धमाकेदार आपल्या लाईव्हला सुरुवात होईल. तर आजचे पण स्टेटस बघायला विसरू नका. काल मेकअप दाखवले, आज काय दाखवणार आहे ताई हे बघा आता तिथं जाऊन की काय काय दाखवणार आहे आजच्या स्टेटसला मी, तर नक्की बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत सारिका लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका, दोन वाजता लाईव्ह यायला विसरू नका. त्याचप्रमाणे एस एच ज्योतिष कट्टा आणि CHOTI SI ASHA हे तिन्ही चॅनल आपलेच आहेत, या सगळ्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला जास्त मोठा आपला परिवार होईल आणि त्यासाठी खूप काही मी पण घेऊन येऊ शकते. पण या वेळच्या ह्याच्यात मेकअप तर आहेच तुम्हाला, ब्रँड मेकअप आहे, आपला स्वतःचा मेकअप आहे, कोरियन आहे, जॅपनीज आहे आणि स्वेटर्स आहेत आणि ते एवढे सुंदर आहेत की तुम्हाला मी त्याला काल तुम्हाला दाखवलंय, तरीसुद्धा मी एक स्वेटर दे गं, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते, एकदा परत दाखवते, कारण माझं मनच हालत नाहीये. आणि ज्याच्यावर ताई प्रेम करती त्याच्यावर सारा परिवार प्रेम करतो हे मला माहीत आहे. हे आपल्याकडचे स्वेटर नाही तर हे बाहेरकडनं आलेले स्वेटर आहे. हा स्वेटर आज मला घालायला खूप इच्छा होती, पण मला माहीत आहे की हा लगेच कुणीतरी मागणार आहे, म्हणून मी हा स्वेटर माग घातला नाही आज. तर हे बघा, असं ह्याला मोती वर्क आहे, खूप म्हणजे खूप क्वालिटी याची सुपर आहे. असं नाही आहे की हे जाळीतनं तुम्हाला काही दिसणार आहे वगैरे, असं काही नाही. खूप मऊ मऊ म्हणजे एखादं मांजर जवळ घेतल्यासारखं सुद्धा आपल्याला ह्याच्यातनं फिलिंग मिळत आहे. असे वेगळ्या वेगळ्या कलरचे वेगळ्या वेगळ्या स्टाईलचे स्वेटर पण आपण या हिवाळ्यासाठी खास चालू करणार आहोत. हा स्वेटर तुम्हाला लवकर कुठं मिळणार नाही, तर बाहेर न आलेला स्वेटर आहे की त्या तिकडं बर्फ पडतं अशा लोकांना ऊब मिळण्यासाठी तयार झालेला हा स्वेटर आहे. तर हे सगळं आपल्याला बघायचं आहे, हे लाईव्हवरच फक्त मिळेल, तर त्यासाठी तयार राहा, खूप साऱ्या गोष्टींसाठी तयार राहा, मेहंदीसाठी तयार राहा, मेहंदी कोनसाठी तयार राहा, प्रत्येक गोष्टीसाठी तयार राहा. सुरुवातीची ऑफर आपण आधी छोटी घेऊया नाईन्टी नाईनची, त्याच्यानंतर आपण मोठ्या मोठ्या ऑफरकडे जाऊया. तर चला आज काय आहे तिथं विशेष स्टेटसला हे नक्की बघा. Tata, bye bye.